सुरू आहे आणि त्या मायेला घेऊन मात्र आणि त्या ठिकाणी वसुदेव आणि पुन्हा आपल्या आलेले आहेत मथुरेमध्ये. मथुरेमध्ये येताबरोबर त्या ठिकाणी आकांत सुरू झाला. ती रडायला लागली, रडे माया करी आकांत. आणि रडण्याचा आवाज येताबरोबर दूतांना बातमी कळली, देवकीला अपत्य झालं. आणि ही बातमी घेऊन ते सर्व कंसाकडे आपल्या निघाले. कंसाकडे निघाल्याच्या नंतर कंस धावतच आला आणि त्या ठिकाणी आता ती माया होती, त्या मायेला त्याने आपल्या हातात ओढलं, पकडलं. तेव्हा विनंती करते देवकी. देवकी म्हणते, अरे दादा, अरे मुलगी आहे आणि स्त्रीचा वध करणं हे पाप आहे, तुझ्यासारख्या वीराला हे कृत्य शोभत नाही. एक काम कर, एवढ्या मुलीचं दान मला दे. अगदी निर्दयपणाने त्याने तिला हिसकावून घेतलं आणि स्नानाकरता मांडलेल्या शिळेवर तिला आपटावया हेतून अंगणामध्ये गेला आणि आपटणार, आणि तेवढ्यामध्ये वरचेवर त्याच्या हातून ती निसटली आणि तिरस्काराने त्या ठिकाणी म्हणते, मूर्खा, मला मारून तुला काय मिळणार आहे? आ? अरे तुझा वैरी माझ्या अगोदर जन्माला आलेला आहे आणि तो सध्या सुरक्षित आहे, आता दुसऱ्या मुलांना मारू नको. महामाया अंतर्धान पावली. आता ती महामाया होती. आणि हीच भगवत देवी, भगवती देवी आपल्या वाराणसी तीर्थाच्या ठिकाणी म्हणजे काशी तीर्थाच्या ठिकाणी अनेक क्षेत्रांमध्ये अनेक नावानं प्रसिद्ध आहे. ही भगवती माया आदिशक्ती, हे आदिशक्तीचं रूप आहे. महामायाचं भाषण ऐकलं, कंसाला आपल्या कर्माचा पश्चाताप वाटला. त्याने देवकी वसुदेवाची क्षमा मागितली, त्यांना कारागृहातून मुक्त केलं, आनंदानं घरी जाण्याकरता परवानगी दिली. लक्षात घ्या, कधी कधी वाईट माणसाच्या हातूनही चांगलं काम घडतं. त्याच्या मनामध्ये विचार झाला, विनाकारण आपण एखादं केलं, जाऊ द्या आता यांना सोडून द्या. पण ही बातमी ज्या वेळेला त्यांच्या प्रधान मंडळांना कळली त्यावेळेला ते दुष्टबुद्धीचे होते आणि दुष्टबुद्धीच्या त्या प्रधानांनी आणि त्या कंसाला सल्ला दिला. त्यांनी सांगितलं, हो असं काय करताय, एक काम करा की आपल्या राज्यामध्ये जी शहर आहे, गाव आहे, गौळवाडे असतील त्यातल्या दहा दिवसाच्या आत जे जे काही असतील तान्ही मुलं त्यांना मारून टाका. त्याप्रमाणे वेद जाणणारे, यज्ञ करणारे ब्राह्मण, त्यांना दूध दही तूप पुरवणारे ज्या गायी आणि यांचा देखील नाश करा. बघा, अशी अवस्था ज्या वेळेला जीवनामध्ये येते त्यावेळेला आपला नाश होतो. एखाद्या वेळेला देवाचा अपराध तुम्ही केला तर देव तुम्हाला क्षमा करतो, ध्यानपूर्वक ऐका. पण ज्या वेळेला आपल्या हातून सत्पुरुषाचा, सज्जन माणसाचा, साधू पुरुषाचा अपमान होतो, देव मात्र ते क्षम्य करत नाही. कारण श्रीमद भागवतामध्ये असं चिंतन आहे की जे लोक संतांचा अनादर करतात हे त्यांचं कुकर्म असतं, वाईट कर्म आहे. त्याचा परिणाम काय होतो आहे का? आयु श्रियम यशो धर्म लोकान आशिषैव च हंति श्रेयांस सर्वाणि पुंसो महदतिक्रमः. अरे जे लोक संतांचा अनादर करतात त्यांचं कुकर्म काय काय काम करतं, तर अगोदर त्यांचं आयुष्य कमी करतं. संतांचा आदर अनादर करणाऱ्या माणसांचं आयुष्य कमी होतं, त्यांच्या घरी लक्ष्मी राहत नाही, त्यांची कीर्ती राहत नाही, धर्म नाहीसा होतो आणि परलोक देखील आशा आकांक्षा या सर्व त्यांचं आणि कल्याण नष्ट होतं, हे सर्व नष्ट होतं. कंसानं आता त्या दुष्टबुद्धी प्रधानाच्या मसलतीप्रमाणेच व्यवस्था केली. बघा, त्यांनी जसं सांगितलं तसं त्यांनी करायला सुरुवात केली. इकडे नंदराजाकडे मात्र कृष्ण जन्माचा मोठा आनंदोत्सव सुरू झाला. पुढे कंसाला वार्षिक करभार देण्याकरता नंद मथुरेमध्ये आला. नंद आणि वसुदेवाचं अलौकिक प्रेम होतं. दोघांची एकमेकाची भेट झाली आणि ते एकमेकाला आता सांत्वनापर चिंतन देतात.
नंद म्हणतोय, दादा वसुदेवाला, अरे तुझं म्हातारपण आहे, तुला पुत्र होण्याची आशा नव्हती, पण ईश्वराच्या कृपेने तुला पुत्र झाला, मला आनंद झाला. धर्म अर्थ काम हे पुरुषार्थ जे सांगितलंय ना की या लोकांमध्ये इष्टमित्रांना जर सुख मिळत असेल तरच ते मनुष्याला आणि त्या ठिकाणी हितकारक होतात. हे पुरुषार्थ कोणालाही सुखकारक झाले नाही, त्याबद्दल मला वाईट वाटतं. परीक्षित राजाचं हे भाषण ऐकल्याच्यानंतर वसुदेवाचं हे भाषण ऐकल्याच्यानंतर परीक्षित राजा म्हणतायत की वसुदेवाचं हे भाषण ऐकल्यानंतर आणि त्यांचं सांत्वन करून त्या ठिकाणी वसुदेव म्हणतोय, कंसानं तुझे पुत्र मारले ही फार मोठी वाईट गोष्ट झाली. धाकटी मुलगी वाचली, ती आकाशमार्गात निघून गेली. आणि म्हणून तुझ्या मनाला समाधान नसणं हे साहजिकच आहे. पण वसुदेवा एक गोष्ट आहे, फार काय तत्व सांगतोय तो आणि आपल्या फायद्याचं आहे. वसुदेवा, प्राण्याला सुखदुःख प्राप्त होणं हे त्याच्या दैवावर अवलंबून आहे. ध्यानात ठेवा बा. आपण माना का नका माना, बरेच माणसं दैव वगैरे काही गोष्टी मानत नाही, पण तुम्हाला ते मानावंच लागणार आहे. प्राण्यांना सुखदुःख जे प्राप्त होतं ना ते त्याच्या दैवावर अवलंबून आहे. आणि याकरता तू दुःख नको करू. परीक्षितानंदाचं भाषण ऐकलं, वसुदेवाचं समाधान झालं आणि वसुदेव आपला सांगताय, नंदा आता तू जास्त वेळ राहू नको, या गोकुळामध्ये उत्पात होत आहेत आणि म्हणून इथून तू लवकर निघ. तातडीनं नंदानं आपल्या गाड्या जुंपल्या, वसुदेवाचा निरोप घेतला, तो गोकुळामध्ये जाण्याकरता निघाला आणि त्याच्या लक्षात आलं की आता आपल्या गोकुळावर काही ना काही अरिष्ट येत आहे. इकडे मात्र आता मसलतीप्रमाणे आणि त्या ठिकाणी कंसानं आपली मीटिंग भरवली. त्याने ठरवलं आता की या आपला जो शत्रू गोकुळामध्ये जो आहे आणि त्याचा आपण नाश केला पाहिजे. काय केलं पाहिजे याच्याकरता आता. मग मीटिंग आपली भरली.
आणि विचारणा केली की बघा, माझा शत्रू ज्या गोकुळामध्ये सुखरूप आहे आणि त्याचा नाश करण्याचं काम कोण करत आहे, त्यांना जा सांगा. कोणी उठत नव्हतं, सर्व माणसं बसलेले होते. मग एका स्त्रीनं विचार केला मनातल्या मनात की हा चान्स आहे, कोणीच फॉर्म भरायला तयार नाही आहे, आपण जर भरला तर बिनविरोध निवडून येऊ. ठरवलं तिनं मनात, कोणी तयार नाही, मग काय आहे. ती उभी राहिली आणि ती म्हणायला लागली मी करते हे काम. तिचं नाव होतं पुतना. ऐका, राक्षस होती, मायावी रूप धारण केलं, सुंदर स्त्रीचं रूप तिनं धारण केलं, आपल्या स्तनामध्ये विष भरलं आणि आपली निघाली आहे. सुंदर अशा प्रकारे सुस्वर वाद्य ती वाजवत होती आणि विचारच चालले. काय विचारते ती? पुत्रोत्सव कोठे लोकासी पुसत. विचार चालली आहे, सांगा सांगा, तुमच्या या गोकुळामध्ये कुठे पुत्रोत्सव सुरू आहे का? पुत्रोत्सव कोठे लोकासी पुसत. मग काही लोक बरोबर आहे असं विचारल्याबरोबर बरोबर ते पत्ता सांगतात. त्यांनी लगेच बोट दाखवलं, हो हो पुत्रोत्सव आहे, चालू आहे. भाविक सांगत नंदा घरी. भाविकांनी सांगितलं त्या नंदराजाच्या घरी पुत्रोत्सव सुरू आहे. अशा प्रकारे अत्यंत सुंदर अशा प्रकारचं वाद्य वाजवत वाजवत तिच्या पायामध्ये आणि वाळे होते, रुंझुन झुंझुन ते वाजत होते. आणि अशा प्रकारच्या ती मोहक अंतःकरणानं आणि सौंदर्याचा विचार करत आणि त्या ठिकाणी ती आपली चाललेली आहे. आली दारामध्ये यशोदा दिसली, दुरूनच हाक मारली, यशोदे यशोदे. ही यशोदा विचारात पडली की या बाईला मी आतापर्यंत कधी पाहिलं नाही, कोणत्या समारंभात ही आली नाही, मंदिरात कधी आली नाही, हळदी कुंकाला कधी आली नाही, हा लग्न समारंभात कोणाच्या कधी दिसली नाही, मतदानाच्या रॅलीत फिरली नाही, वारीवर आले नाही, हिला तर कधीच पाहिलं नाही मी, आणि ही मला नावाने अशी ओरडते कशी की यशोदे यशोदे. म्हणजे का ग नाही ओळखत मला? बरोबर आहे म्हणे, कशी ओळखणार तुम्ही, तुम्ही श्रीमंत माणसं, आम्ही गरीब. अगं पण तू आहे तरी कोण? म्हणे मी तुझी सख्खी बहीण. काय सांगितलं तिने? सख्खी बहीण. यशोदा पुन्हा विचारात पडली, माझी सख्खी बहीण आणि मी हिला ओळखत नाही, काय भानगड असेल काय माहिती. म्हणजे यशोदा काय सांगू तुला, अगं ज्या वेळेला आणि माझं लग्न झालं त्यावेळेला तुझा जन्मही नव्हता, पुढे तुझा जन्म काय झाला, काय झालं काय सर्व, मी अशा घरी गेली की त्यांनी वाट मोकळी केलीच नाही, पण आता मला कळलं की तुला पुत्र झाला आणि त्या पुत्राला पाहण्याकरता मी आलेली आहे. दाखव म्हणजे कुठे आहे तुझा कृष्ण, कुठे आहे तुझा पुत्र. भीती उत्पन्न झाली यशोदेच्या अंतःकरणामध्ये, काय करावं आता. यशोदा हळूच म्हणायला लागली, पुतणे अगं माझा जो कृष्ण आहे ना तो आता झोपला. भगवान कृष्ण मनातल्या मनात म्हणायला लागले, माझी आई किती साधी आणि भोळी आहे, हा मी का झोपा काढायला आलोय? पण आता काय सांगू माझ्या आईचं आता वर्णन. भगवंताने पाहिलं की माझी आई म्हणते की हा झोपला असं म्हणल्याबरोबर भगवंताने त्या पाळण्यामध्ये आणि हळूच रडायला सुरुवात केली. ऐका, बाळ रडायला लागलं. यशोदा मैया विचारात पडले, आता करायचं तरी काय, हे बाळ तर रडू राहिलं, याला थांबवता आलं पाहिजे. आणि म्हणून यशोदा मैया त्याच्याजवळ जाते आहे, त्याला झोके देते आहे, त्याला थापटते आहे, पण काही केल्या ते बाळ काही मात्र रडायचं थांबत नव्हतं. आपला कृष्ण रडलाच नाही का? वा. यशोदा मैया बोलते, रडते माझे रडते माझे बाळताने समजावी का राहेना, रडते माझे बाळताने समजावी का राहेना,
रडते माझे बाळ समजावी का राहेना, रडते माझे बाळ समजावी का राहेना,
रडते माझे बाळताने समजावी का राहेना, रडते माझे बाळताने समजावी का राहेना,
रडते माझे बाळ समजावी का राहेना, रडते माझे बाळ समजावी का राहेना,
रडते माझे बाळताने समजावी का राहेना, रडते माझे बाळताने समजावी का राहेना,
रडते माझे बाळ समजाविता राहीना, रडते माझे बाळ ताने समजाविता राहीना.
नाना परी समजाविते नाना परी समजाविते, मागील ते खाया तेथे, मागील ते खाया तेथे, खूप टोनी निजविले याचा डोळा लागेना, खूप टोनी निजविते याचा डोळा लागेना. रडते माझे रडते माझे बाळताने समजाविता राहीना, रडते माझे बाळताने समजाविता राहीना, रडते माझे बाळताने समजाविता राहीना, रडते माझे बाळताने समजाविता राहीना.